रयत शिक्षण संस्थेच्या विंचूर येथील कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय व कनिष्ठ कला विज्ञान महाविद्यालयास 100 बेंचेसची भेट. व्हिरबक ॲनिमल हेल्थ प्रायव्हेट लिमिटेड या औषध निर्मिती कंपनीच्या सोशल डेव्हलपमेंट प्रोग्राम अंतर्गत विंचूर येथील कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय व कनिष्ठ कला विज्ञान महाविद्यालयास विद्यार्थ्यांना बसण्यासाठी 100 बेंचेस प्रदान करण्यात आले. कंपनीचे मॅनेजर इम्रान शहा तसेच बिझनेस मॅनेजर राहुल जाधव यांच्या शुभहस्ते शनिवार दिनांक 15 नोव्हेंबर 2025 रोजी स्टुडंट बेंचचे प्रदान करण्यात आले. याप्रसंगी गोदरेज टायसन फूड लिमिटेडचे ब्रँच मॅनेजर अनिल दौंडे, खडकेश्वर हॅचरीज लिमिटेडचे ब्रँच मॅनेजर शरद पगार, मॅनेजर संतोष जाधव व सौ मल्लतीताई जाधव उपस्थित होते. प्रारंभी संतोष जाधव यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कंपनीचे मॅनेजर इम्रान शहा यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितले, ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांनी ज्ञानगंगेच्या प्रवाहात आणले. त्यांनी केलेले कार्य व समाजसेवा यांना प्रेरित होऊन आम्ही विद्यार्थ्यांना बाकी देण्याचा निर्णय घेतला. कोविडसारख्या नैसर्गिक आपत्तीवर मात करण्यासाठी आपला आहार व्यवस्थित पाहिजे, याविषयी त्यांनी मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांनी शालेय जीवनात मेहनत घेऊन मोठे होऊन उद्योग व्यवसाय यावेत, असेही ते म्हणाले. कार्यक्रमाला रयत शिक्षण संस्था सातारा येथील जनरल बॉडी सदस्य डॉक्टर सुजित गुंजाळ, उत्तर विभाग अहिल्यानगर सल्लागार समिती सदस्य सुनील मालपाणी, कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय विंचूर सल्लागार समिती अध्यक्ष जगदीशकाका जेवघाले, सदस्य पंढरीनाथ दरेकर, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष राजाभाऊ गोरे, उपाध्यक्ष सोमनाथ निकम, पी. के. जेवघाले, नानाभाऊ गाडे, सखी सावित्री समिती सदस्य मालतीताई जाधव, पर्यवेक्षक सुदामराव माळी यांच्यासह सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विद्यालयाचे प्राचार्य नंदकुमार देवडे सर यांनी विद्यालयाची प्रगती व मूलभूत गरजा याविषयी सविस्तर माहिती दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन लाईफ मेंबर राजेंद्र चांदे सर यांनी केले. पाहुण्यांचा परिचय प्राध्यापक राजेंद्र टिळेकर सर यांनी करून दिला, तर आभार उपप्राचार्य सुरेश वाबळे यांनी मानले.